नमस्कार, माझे नाव स्वरा बाळासाहेब शिंदे. आज मी तुम्हाला चौरस मो कसे मोजायचं ते सांगणार आहे. तर असे आपल्याला असं चौरस काढायचा आहे आणि मग त्याच्यात आपल्याला असे अंक टाकायचे. इथं आपल्याला वरच्या चौरसात चार अंक टाकले, जितके पण अशा चौरस असतील तित तित त्याच्यात आपल्याला अंक टाकायचे. आणि त्याच्यानंतर एक नंतर लगेच खाली इथं दोन, तीन आणि चार घ्यायचं आहे. आणि आता हे मोजायचं कसं ते सांगते. तर मग आपल्याला असे चारचे इथं, तीनचे तीनला, दोनचे इथं, मग असं केल्यावर चार चौक आठ,
चार चौक आठ.
चार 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 चौक सोळा, तीन त्रिक नऊ आणि बेदुने चार, आणि हा राहिलेला एक घ्यायचा आणि त्याच्यानंतर सोळा अधिक नऊ करायचे आणि त्याचं उत्तर येईल पंचवीस. पंचवीस अधिक चार एकोणतीस अधिक एक बरोबर तीस. एकूण चौरस आले तीस. असं हे असं आपण चौरस मोजू शकतो. Thank you.
बघा, स्वराने आत्ता ही जी पद्धती सांगितलेली आहे यामध्ये आपल्या लक्षात येईल का अशा आकृतीमध्ये चा चौरस मोजणे सोपं नाही, अनेक वेळा मोजूनही आपले उत्तर चुकू शकते. त्यासाठी तिने जी ट्रिक्स वापरलेली आहे त्यामध्ये हे जे अंक आहेत उभे आणि आडवे तिने अंक टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये त्या प्रत्येक अंकाला एकमेकांशी गुणलेला आहे. उदाहरणार्थ दोन गुणिले दोन, दोन दुने बेदुने चार, तीन त्रिक नऊ आणि चार चौक सोळा. आणि या सर्वांचे नंतर काय केलेली आहे तिने बेरीज केलेली आहे. सोळा, नऊ, चार आणि शेवटचा हा जो एक आहे एकाशी एक, या ठिकाणी एकमेकांशी बेरीज केली असता उत्तर आलेले आहे तीस, म्हणजे चौरसांची संख्या आलेली आहे तीस. धन्यवाद.